नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून अत्यंत धक्कादायक व दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे हॉटेलच्या रूममध्ये दुःखद निधन झालेले आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शुक्रवारी संध्याकाळी चोट्टानिकारा कोची येथील एका हॉटेलच्या खोलीत सुप्रसिद्ध अभिनेते kalabhavan navas यांचं दुःखद निधन झालेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार हॉटेल कर्मचाऱ्यांनी दिलेल्या माहितीने ही घटना उघडकीस आली. 51 वर्षाचे कलाभवन या हॉटेलमध्ये एका चित्रपटाच्या शूटिंगसाठी थांबले होते. ते शुक्रवारी संध्याकाळी चेकआउट करणार होते, परंतु बराच वेळ झाला तरी ते हॉटेलबाहेर आले नाहीत. त्यामुळे हॉटेलमधील कर्मचारी त्यांच्या खोलीत गेले. तिथे ते बेशुद्ध अवस्थेत सापडलेले आहेत. कलाभवन यांना बेशुद्ध अवस्थेत पाहिल्यानंतर तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्यावेळी त्यांना मृत घोषित केलं. अभिनेते कलाभवन यांना हृदयविकाराचा झटका आल्याचा संशय पोलिसांना आलेला आहे. कलाभवन यांच्या निधनाने संपूर्ण सिनेविश्वात शोककळा पसरली. अभिनेते कलाभवन यांनी 1995मध्ये चैतन्यम या चित्रपटातून अभिनेतामधून पदार्पण केलं होतं. कलाभवन यांनी Mimics Action 500, Hitler Brothers, Junior Mandrake, Mettupetti Machan, Amma Ammayamma, Chandamama आणि थिलाना थिलाना यासह अनेक चित्रपट आणि दूरदर्शन मालिकांमध्ये विविध भूमिका साकारलेल्या आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे kalabhavan navas यांना भावपूर्ण श्रद्धांजली.